हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर आली बर का दादाच्या आईच्या घरी आली भावा बहिणींनो मी. दादाच्या आई वरमाय होणार आहे. तर साड्या आणल्यात बर का, पाहुणे यायच्या ती उद्याच्याला, उद्याच्याला पाहुणे यायच्यात. तर पाहुण्यांसाठी साड्या आणलेल्या आहेत. तर साड्या मी दाखवणार आहे तुम्हाला कशा आहेत. तर दादाची आई आहे ना कन्फ्युज व्हायला लागली, कसं म्हणजे कसं वाटतच ना माणसाला की बाबा पुढच्या माणसाला आवडतंय का नाही आवडत, आवडतंय का नाही आवडत, असं जीवाला धाकधुकी धाकधुकी. तर तिने मला आता हो का साड्या दाखवल्यात एवढ्या. तर साड्या एक नंबर आहेत भाऊ बहिणीनो, भारी येत, मला पण आवडल्यात. पण तिच्या जीवाला अजून पण <laughs> ही वाटतंय ना, काय वाटतंय की बाबा आवडत्यात का नाही, आवडत्यात का नाही, म्हणजे एक घाबरटपणा असतो. आता लग्न कार्य कुठं काय पाहुणे रावळे यायचं जायचं म्हणल्यावर एक भीतीच असते ना माणसाला मनात.
हे कुणाला आणलंय?
तर आता भाऊ बहिणीनं तुम्हीच सांगा, मी सांगन दादाच्या आईला कशा आहेत ती. आता तुम्ही सांगा तुम्हाला पटत्यात का दादाची आई दाखवल तुम्हाला साड्या कशा आहेत ती. तर बघा हो का बसली मी पण आज, तिने सगळा पसारा असारा आवरलाय घरातला.
बयो, एवढंस बसून होय तुला
मग
ए हो का ड्रेस आणलाय, ती नवरीची बहीण आहे बारकुशी, तिच्यासाठी आणलाय.
कुणालाही.
आणि हे वर बापा आलं बघा आता, ती खाण्यापिण्याची पाहुण्यांसाठी तयारी करायला नको.
टाटा.
आवडत आता नाही आताशी आलंय त्याच्यावर. तर तयारी चालली, ती काय आल्यात गोणी भरून घेऊन.
नमस्कार म्हणा, नमस्कार.
नमस्कार ताई.
दादा ताई नमस्कार.
दा तारा तारा ताई पादरी गहू.
ती काय आणलंय? गहू बघा म्हणलं होतं की आम्हाला का नाही आणलं सांगितलं.
चांगलंय, मस्त आहे.
तर हो का शिवण्यालाच आवडला बाबा ड्रेस. हा
हेच घेईन ती.
तर लांबून दाखव ग शिवण्या, ड्रेस दाखव नवरीच्या बहिणीसाठी, बारकुशी आहे पोरगी. हा हो का ड्रेस कस काय, मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला स्पष्ट दिसल. आता इथं आहे ना बल म्हणजे लाल असल्यामुळं हा काय नाही व्यवस्थित दिसत नाही झालंय, पण ड्रेस पण एक नंबर आहे आणि साड्या पण दाखवल दादाची आहे. तर नक्की सांगा भाऊ बहिणींनो कशी आहे. आणि लवकरच लग्नाची तयारी होणार आहे. डांग डिंग डिगाक डांग डिंग डिगाक. हा आणि व्हिडिओ बी आपलं डांग डिंग डिगाक येणार आहे. तर वरमाय वरमायचं आणि वर बापाची हवा टाईट आहे आता सध्याच्याला. नवरदेव भाग गया, नवरदेव नवरदेव भाग गया, बाहेर भाग गया न नवरदेव.
हा हॅलो, ये ना इकडे.
तर दादाची जी नवरी आहे ना होणारी, ती आमची नात्याने लेकच लागते, कारण की आम्ही जावायच म्हणतो, तुम्हाला तर माहित आहे, जावाय जावाय जावाय. आणि ही वरमाय आमची इन आणि इवाय. तर आता जी मुलगी दादाची बायको जी होणारी आहे ना ती आमची लेकच आहे की, आहे का नाही, आमच्या पोरींच्या बहीण बहीण.
हा आहे ना.
आणि मग भावा बहिणी हा मोठी बहीण, आता लहान धाकट्यांना सांभाळून घेईल.
मोठी बहीण, मोठी बहीण. हा.
हा ह्या लहान धाकट्या बहिणी.
ही अति दाखव.
तर ड्रेस जाऊ द्या, उशीर न करता तुम्हाला मी आहे ना साड्या दाखवा दाखवती आणि ड्रेस पण दाखवती. तर कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा कमेंट मध्ये बर का भाऊ बहिणीनो.
शिवनी हो भारी आहे ना.
तर हो का, ए थांबाई, तू दिसती का? उजेड उजेडात चांगलं दाखव. तिकडं तिकडं व्हा, तिकडं उजेड आहे. थांबा मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. दोन ड्रेस आणले तर बर का, शिवण्या दाखवती या. शिवण्या अंगाला लावून दाखव.
हा
हा बघा, आहे का म्हणजे नवरीची बहीण हीच झाली काय आता? <laughs> हाय,
ए,
मग का बहीणच आहे ना.
अजून एक ड्रेस आणलाय. हा पण उद्घाटन करायला लागली ना
हा
ती पोरगी माझ्या एवढीच आहे का?
ती दुसरा दाखव.
हा तुझ्या नावाचं.
अगं शिवण्या एवढा ड्रेस आहे त्यो.
मला नाही, माझ्या नंबरचा आहे, माझा ड्रेसचा नंबर तेवढा आहे.
ए हा तुझा ड्रेसचा नंबर तेवढा आहे
आणू का दाखवायला? तू आणलेले सगळे ड्रेस तसले तेवढ्याच नंबरचे आहेत.
होय,
असं वय. बर दुसरा दाखव शिवण्या, चल
हा
ते दाखव गुलाबी.
ते गुलाबी बी दाखव.
दाख.
तर ड्रेस कोणता चांगला आहे भाऊ बहिणींनो नक्की सांगा कमेंट मध्ये. दोन आणले तर जी त्या बारकाला बारकीला पटल ती बारकी घालल.
हा
आणि आणि अं, राहिलेला
ते दुसरा दाखव ग.
राहिल्याला माग द्यायचं
माग कुणाला?
दुकानदाराला.
हा,
हा
हो का, ह्यो दुसरा असलाय आहे का?
दोन्ही पण लय भारी.
गुलाबी कलर एक आहे, फिक्कट गुलाबी कलर आहे ह्यो, आणि तो पिवळा कलर आहे. दोन कलर आहेत. आणि साड्या पण दाखवती आता पाहुण्यांना पटत्यालच, त्यात काय वाद नाही. पण हिचा बिहा लय हाया,
कुणाचं?
हिला बिहा वाटतं या, आवडतंय का नाही आवडतंय का नाही. पण साड्या एकच नंबर आहे त्या मी बघितल्या त्या आता. हो का,
य-
तर दाखवल तुम्हाला, खोलूनच दाखव, खोलून दाखव ग.
चांगल्या चांगल्या पूनम त्या.
एकच नंबर,
लय भारी साड्या आहेत, पण इथं लयच तवाच आहे तिथं.
हा काय.
एकच नंबर साड्या आहेत. मी बघितले की आता गुलाबी कलर आणि किती मस्त आहे.
हा
हो का, हो का, उजेडात आता ही हो का किती मस्त दिसती साडी,
हम्म.
एक नंबर आहे. दादाची आई दाखव ग एक एक, मला काय जमा नाही हे करायला.
सगळ्या उघडू
आपली अशीच घडीच दाखवायची फक्त आणि पिशवीत भरायची एक एक.
तर तू दाखव, मी भरते.
तर म्हणलं चला आपली भाऊ बहीण बघणारे आहेतच, त्यांच्या बरोबर शेअर करावा आपला व्हिडिओ की.
सभा ही एक
मग
हा ही काढा की साडी काढा की बाहेर, बाहेर काढल्यावर दिसती कशी आहे ती.
अशी आहे. हा करायचं चला,
थांबा मी लाईटच लावते.
भारी आहे ना.
हा बघा, हो का, ही एक साडी जी काढल ना ती परत कागदात भरून ठेवू.
हम्म.
एक नंबर.
ही दोन नंबर.
हे बघ ही एक.
ही भारी आहे.
हा,
हा मग ही किती मस्त आहे.
ही आणि ती. हम्म.
चांगली साडी आहे.
हा
हे बघ ही एक.
हा हो का,
ही एक.
तिथून दाखव ना.
हे आमरुशी कलर आहे, लाय लाईट कलर, लाईट कलर आहे ना ही.
हा, भगवा आहे ना.
हा हा तो पण लय भारी आहे कलर.
हम्म.
ही पण लय मस्त आहे साडी.
आहे का नाही?
राखाडी काळा मिक्स आहे.
बघ किती मस्त दिसते.
हा आहे.
हा किती छान दिसते, लय भारी आहे. यावं
हम्म. मग ते चांगले नाही, चांगले नाही साडी.
न म्हणणाराला ती कसं आहे. मग मी आता तुम्हाला मगाशीच सांगितलं, ज्या माणसाला कुठली गोष्ट बघू वाटत नाही ना ती माणूस नावच ठेवत. त्याच्यामुळं कानावर आलेली गोष्ट मनावर नाही घ्यायची.
हम्म. हे तर आहे.
एक नंबर साड्या येत
हा.
हो का, किती भारी सूत बी एक नंबर आहे मऊजरत. ज्याला नाही आवडत त्यांना म्हणाव तुम्हाला नाही नेसायची.
<laughs>
हा पाहुण्यांना नेसायची.
हा मग काय.
हा
हा
ही राखाडी कलर आहे ना, ही लय भारी आहे.
हा, हे राखा.
सगळ्याच्या आवडी निवडी वेगळ्या असते, त्याच्यामुळं जास्त मनाव नाही घ्यायचं.
होय, भारी साडी आहे ना ही.
हा हा तसला राखाडा कलर आहे, राखाडा सिल्वर,
हा, ते
सिल्वर कलर आहे राखाडा, एक नंबर.
हम्म. मळ खाऊ कलर. हा.
हम्म तिला वाढवशान सांगते मी दादाच्या आईला, जास्त नको म्हणलं, तरस घे, ट्रेस घेऊ नको टेन्शन.
हम्म. नाही बाई, मी नाही टेन्शन घेत. हा. मी घेतच नाही का का आपल्याला पटल्या पट झालं.
हा
हे बघ.
ह्याचे दोन कलर घेतलेत ना,
हम्म.
एकच नंबर,
हम्म.
एक लाल आणि एक भगवा.
किती छान दिसते.
हम्म. हा. त्या सुद्धा पसंत करणार मी साड्या चांगल्या.
हा आणि कसं असतं, नाव ठेवणाऱ्यांना काय देणं ना घेणं फुकाटचं येणं. हा कसं माणसाचं मन नाराज करायचं हे नाव ठेवणाराकडून शिकावं.
हम्म. मी म्हणलो बघ. <laughs> हे बघ.
एकच नंबर. ही तर कसली भारी दिसते,
आहे ना. हा.
लय छान दिसते. सूत बी एक नंबर आहे.
मग तिथं पण कोणता ब्लाऊज सूट होईल नाही ना.
हा एक नंबर सूत, सूत बी लय भारी आहे, मऊ जर.
हम्म. चांगलं सूट आहे. हम्म.
तर हो का अशा पद्धतीने साड्या आणलेल्या आहेत. तर तुम्हाला आवडल्या का नक्की सांगा भाऊ बहिणींनो. दादाच्या आईचं मन नाराज करून जाते ते काय काय बायका.
हम्म. ते करू दे.
वाटले त्याच्या
पण तिला म्हणलं नाराज व्हायचं नाही, आलेल्या ह्याचा सामना करत राहायचं. आणि कसं आहे आता लग्न कार्य म्हणल्यावर ती ह्या गोष्टी तर होतच राहणार आहे होय.
हा मग हा हा हो ठेवतो
कुणी चांगलं कुणी वाईट नाव ठेवणारच असते ती, त्याच्यामुळे जास्त मनाव नाही घ्यायचं.
हम्म. हे प टोपी पंच पुन्हा.
हम्म हे काही टोपी पंच पण आणल्यात आहे जी आपली गडी माणसं आलेली त्यांना, आणि त्या साड्या.
हम्म.
तर कशा वाटल्या साड्या भाऊ बहिणीनं नक्की सांगा. हो का, एवढे आहे एवढं आहे गठुड.
हम्म.
आणि ते ड्रेस आहे तर दोन आणलेला आहे, तर जी
हम्म.
त्याच्यावर बघा बरं.
पसंत पडेल ना त्या बारकीला ती घालल ती बारकी.
हम्म. त्याच्या ते ते हा
ड्रेस बी एक नंबर आहे, तर
हा त्याच्यावरचेच आहे.
कसलं छान आहे ते ड्रेस पण.
दादाने हवस केली मिळवण्याची.
मग मग बरोबर आहे त्याच.
<laughs>
आता ते निघूस तर मला यायचंय मला यायचंय तर म्हणलं ये बाई म्हणलं.
असं ना, बारक्या लेकरांचं तसंच असत.
हम्म.
आपल्या शिवणी सारखीच आहे रे.
अंगा असं
असं ना, बारक्या लेकरांचं तर
हा <laughs>
रस्त्याला लागलं तरी आणि फोटो काढायला तीनदाच पळाती दादाची फोटो, तीनदाच पळ पुढं पळाती.
हा
नीट उभं राह की, नीट उभा राह की.
असं ना, असं ना,
आपली बास आपी आणि आपी पिली आणि हा, ही शिवणी बास हेच अशाच आहेत.
शिवणी बस अशाच ह्याच
हा
असं ना,
हिशोबाची आहे.
हा
बघा
येईन तर लय चलक आहे बाई मायवाली,
असं ना.
गरीब आहे. <laughs>
गरीबाच असावं स्वभावानी.
लय गरीब बिचारी खरंच आहे.
गरीब माणूस आहे ना कसं असतं, वायाला जात नाही.
हम्म.
हम्म.
नाही तर ती मनात एक आणि तोंडावी एक, ती तसली काय घर नाही.
तिला कस तिला कसं रडायला आलं ग.
हम्म
आम्ही सगळे असे बसलो, गडी माणसं असे, आम्ही असे बसलो आणि दादा असाच माझ्याजवळच होता.
हम्म हम्म हम्म
तिने खळखळ डोळ्यात पाणी आणलं बाई, आपल्याला तेवढंच अवघड.
असं ना,
कसं आणलं तिला वाटलं नवरा असता तर उड्या मारल्या असत्या, म्हणलं असता जाऊया आला पाहायला पाहायला.
ह्याच्यात दिलं का?
मग काय तर भाऊ बहिणीनं हो का कशी वाटली खरेदी नक्की सांगा.
हा ह्या
चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. तसं तर उद्या पाहुणे रावळे यायच्यात, उद्या तर लय राडा आहे दादाच्या आईच्या माग.
हा
दादाच्या आईच्या नाकात असं नळी येतील, नळ्या नळ्या येतील नळ्या.
अरे काल दुकानात ते आम्ही साडेबारा गेलो, ते गँगरलो होतं ते.
हम्म असं ना मग आता
हा,
लय गँग.
धावपळ सूट. अहो अजून तर काहीच नाही. लग्ना दिवशी तर तिची असं आहे ना पाय सुचतील.
ते खेळ करायची सुन आली, ते म्हणले मावशी बरं आहे का सुमन मावशी? तरी एक नाही दोन नाही हं?
पिशवीत ठेव, पिशवीत ठेव.
हा ठीक आहे, ठीक आहे.
ड्रेस एका साईडला एका पिशवीत ठेव आणि
हा.
हम्म.
साड्या वेगळ्या वेगळ्या ठेव.
चल बाई, मला दळण करायचं, दळण करीत इथूनच आणा दळण.
हम्म. दोन्ही पायल्या आणायचं ना,
हा दोन पायले आणा दळण.
दोन पायल्या बाजरी आणली.
बाजरी आणली.
हम्म.
गहू आणा म्हणलं होतं की आम्हाला पण.
गहू नाही ना पण ते त्या मीराला मीराला म्हणलं गहू असं नेले असते, ते म्हणले हाय दोन पायल्या देऊ का म्हणलं त्या, मग तर ते सहाशे रुपयाचे आणले. मग असं द्या मग बघ न गहू बघ असं ना घेऊन ये मग.
बघा
अगं उद्या पीठ कमी पडलं तुम्हाला म्हणलं दळून आणावं.
हा.
मग काय, आजच तयारी करून ठेवा, उद्या आहे ना डोक्याला टेन्शन नको.
हा.
हम्म हम्म. आज परत एखादं पाहिलं मस्त होईल ना गहू.
काय
पहिलं एक पायलं आणलेली, एक एक दीड पायलं.
हा लय झालं मग.
हा.
अहो आता एक पाहिले दळून आणा,
सामान सुमान काय काय उद्याच्याला काय नियोजन आहे ना त्याचं सामान सुमान आजच आणून ठेवा,
हम्म.
त्याला लावित.
जे करून उद्याच्याला काय अडचण नको. आणि धावपळीत माणूस गांगावल्यावाने होतं, याड लागल्यावाने होतं, त्याच्यामुळं सुधरत नाही माणसाला.
हम्म. हा मग काय.
तर चला भावा बहिणीनं, वरमाईची आणि वर बापाची फुल तयारी चालली आहे. हातपाय सुजूस तर आमच्या बी येते काय टायमाला असं दिवस, आम्ही बी असंच हातपाय सुजूस तर पळू.
<laughs> आम्ही आहे ना तुमच्या संग राव, आम्ही आम्ही आहे
आ
अगं आम्ही पळू बाई.
ना, आम्ही आहे ना.
आ पण आम्ही बी हाय की मग. पण कसं असतं, किती केलं तरी ज्याची काम त्यालाच करावे लागतात व.
हा पण आहे ना तुमच्या माग
मस्त संघ असणं काय गोष्टींना नाही, म्हणजे आपल्यालाच करावं लागतात ना काय गोष्टी, असं असतं.
आहे ना.
हा तेवढं आहे.
हा
आहे पण चला बा एकाला तो चला म्हणलं चला खरेदीला आलो असं आहे.
लय धावपळ, लग्नाची काम लय बेकार.
लय अरे काल सकाळी जेवलो होतो एक चपाती, पार संध्याकाळी जेवलो दहा वाजता.
काय ना आता पोराचं काय सून घरी येऊस तर सुनाच्या हातचीच भाकर पोटभर खायची, तवर खायचीच नाही.
हा बा.
हाय का नाही भावा बहिणीनं? चला मग भावा बहिणीनं, तर का अपूर्वा बसली इथं. आज दादाच्या आईचं पण दिवसभर आज काय कामाला गेली नाही ती, दिवसभर तिचं पण काम चाललंय. होय आता आम्ही हातात बांगड्या एक तर तयार झाली ना हातात बांगड्या भरायला.
मग काय येऊ दे मला लागले हातात बांगड्या भरायच्या आणि डीजे बीजे लाव दादा, आम्ही नाचायला मोकळ्या आलेच मी.
यांना सोहळा भारी करायचा पुन्हा.
हं?
आता परत उचकायची बारी येईन मला ते आले.
आणि त्या दिवशी आम्ही काय म्हणलं, तुम्ही डीजे लावा नाही तर नका लावा, आम्ही आमची गाणी लावून दारात आमच्या नाच.
हा हा.
मग काय करायचं होय भाऊ बहिणीनो, पण आनंद घेऊ आम्ही लग्नाचा. हा
आता उद्या दादा उद्या लावीन तिथं.
हा. तर चला मग भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. साड्या कशा वाटल्या नक्कीच कमेंट मध्ये सांगा. कसं आहे चाललंय आपलं होय ह्याच्यातून.
मग काय.
तर बाय बाय सगळ्यांना.